गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. एक दूध व्यवसायाचे गमक, एक अर्थशास्त्र समजून घ्या आणि करा. आज दूधधंदा तोट्यात तोट्यात कुणीच हा व्यवसाय करायला तयार नाही. पण खरंच ह्या व्यवसायामध्ये काय आहे का, काय मिळते का, काय पद्धतीने मिळते, तर तुम्हाला बघायला मिळेल माझा हा प्रत्यक्ष गोठा. हे गायी आहेत अशा अशा वळूसारखे तयार आहेत. एक पण गाय तुम्हाला खराब दिसणार नाही. अशा हत्तीसारखे गायी आहेत. आणि एवढा असून माझा खर्च तुम्हाला तोंडात बोट घालायला लावेल. असं कसं? तर तसंच आहे. याचे एक अर्थशास्त्र समजावून घ्या. आता माझ्याकडं चौतीस गायी आहेत. किती? चौतीस गायी. दूध किती काढतो? दोनशे ऐंशी ते तीनशे लिटर, सरासरी दोनशे नव्वद लिटर एवढं दररोज दूध काढतो. याचा पशुखाद्याचा खर्च गाईचा फक्त फक्त आणि फक्त एकोणतीसशे रुपये पर डे. प्रत्येक दिवसाचा खर्च एकोणतीसशे रुपये. वासराचा खुराकाचा खर्च दोनशे रुपये. असं एकतीसशे रुपयाच्या खर्चामध्ये मी माझा गोठा सांभाळतो आहे. वासराचे दोनशे रुपये सोडून द्या, ते काय मोठे होतील, दूध देतील, पैसे देतील. एकोणतीसशे रुपये चौतीस गाईमध्ये मला रोज फक्त आणि फक्त पंच्याऐंशी रुपयाचा खुराकाचा खर्च आहे. तो कसा काय ते या भागामध्ये नाही सांगता येणार, पुढच्या भागामध्ये सांगा. आणि आत्ता वेळोवेळी मी अनेक वेळा सांगितले मी खुराक काय करतो ते. मी कधीच पशुखाद्याची कुठलीही गोळी पेंड देत नाही. मी माझ्या म्हणजे घरच्या घरी पशुखाद्य तयार करतो, सीझननुसार जे काय मिळते त्यानुसार. आणि अशा पद्धतीने ह्या गायी मी सांभाळतो. चौतीस गाईचं माझं दूध दोनशे ऐंशी ते तीनशे लिटर, कधी तीनशेच्या वर जाते, कधी सरासरी दोनशे नव्वद धरून चला, दहा लिटर कमी धरून. भाव कधी अठ्ठावीस आहे, कधी एकोणतीस आहे, कधी बत्तीस आहे, कधी तीस, आपण एकतीस धरूया. तीनशे लिटरचे आपले पैसे एकतीस रुपयानं वर्षाचे पैसे होतात पस्तीस लाख रुपये.
बघा बरं का. आणि एकशे वीस रुपये पस्तीस किलो मी फक्त नेपियर टाकतो. नेपियर गवतावर फक्त गाय आहेत माझ्या, सुपर नेपियर. वैरण काय नाही, बंद केल्या. कडोळं बंद केली, अमुक बंद केलं, तमुक बंद केलं, सगळं बंद केलं. Only super Napier. भरपूर वैरण, भरपूर यील्ड, भरपूर खाणं आणि दूध देणं. तुम्हाला दिसतील का ह्या सगळ्या? या गोट्यामध्ये चोवीस आहेत आणि पलीकडच्या गोट्यामध्ये बारा आहेत. मग याचा टोटल खर्च माझा, टोटल खर्च या गायींचा, खुराक, मिनरल, मीठ, चुना, पावडर वगैरे वगैरे जे काय असेल ते तेरा लाख रुपये, चौदा लाख रुपये. आणि माझ्या गायीमध्ये औषधाचा खर्च झिरो, मेंटेनन्स, वेल्यानंतरची काळजी, माझ्यावरच्या गोळ्या एवढंच. कधी मास्टरटीस नाही, कधी दगडी नाही, काय नाही, कधी ताप नाही, भानगडच नाही. एक हजार रुपयेसुद्धा औषध लागत नाही एवढ्या गाईत. आणि माझ्या गाई ह्या वीस प्लसच्या आहेत, वीस बावीस. ह्या गाई दूध कसं देतात? पहिले शंभर दिवस अठराशे लिटर, वीस बावीस बावीस लिटरची गाय, वीसच्या पुढची गाय पहिले शंभर दिवस अठराशे लिटर, दुसरे शंभर दिवस बाराशेच लिटर, तिसरे शंभर दिवस पाचशे लिटर, पाच लिटर. दुसरे शंभर दिवस बारा लिटर, सकाळी सहा संध्याकाळी सहा. पहिले शंभर दिवस बारा बावीस लिटरची गाय पण नऊ नऊ लिटर देते. आणि तयार वळूसारख्या गाई तयार. पस्तीसशे लिटर एक गाय दूध देते एका वेताला. पण वर्षाला वेत झालंच पाहिजे, तेरा महिन्यात वेत झालं पाहिजे, बारा महिन्यात वेत झालंच पाहिजे. त्याच महिन्यात त्याच आठवड्यात गाई विकतात ऐंशी टक्के, दहावीस टक्के जरा डान्स करतात, घेतो त्यांना तळावर आणत असतो मी. तर अर्थशास्त्र समजावून घ्या. पस्तीसशे लिटर एका गाईचं दूध आहे आणि फक्त आणि फक्त एकशे वीस रुपये ते एका गाईचा खर्च आहे. अशा पद्धतीचे मी गाई सांभाळतो. सहजासहजी मला अठरा लाख रुपये मिळतात. कशाला जाता हो पुणे मुंबईला पॅकेज मागायला, कर्ज मागायला, आरक्षण मागायला, नोकऱ्या मागायला? अहो ह्या पस्तीस गाईला माझ्याकडे फक्त पाच पाच एकर नेपियर आहे. मस्त खातात, संपतच नाही. ताण लाडू भूक लाडू आहे का नाही, तसं चालू आहे ते कार्यक्रम. तोडत जायचं, मागं खत टाकायचं, येत राहते जात राहते. आणि पशुखाद्य, स्वस्तातलं पशुखाद्य बनवतो.
कधी कॅल्शियम लागत नाही, कधी फॉस्फरस लागत नाही, कधी औषध लागत नाही, कधी भानगड लागत नाही. वेल्यानंतर तेवढं आणि माझाच्या वेळेला भरवताना तेवढा खर्च एवढाच येतो, डॉक्टर करून जातात. सगळ्यांनी असं करावं, तरुणांनी जरूर करावं, सुशिक्षित पोरांनी तर जरूर नक्कीच करावं. तुम्हाला एक गाय दरमहा पाच हजार रुपये दिले, माझं गणित आहे, एका गायीने तुम्हाला पाच हजार रुपये दिले पाहिजे. मग पाच सांभाळा पंचवीस होईल, सहा सांभाळा तीस लाख तीस हजार होतील पर मंथ, बारा सांभाळा साठ हजार होतील. तुमच्या गावातली साठ हजार मुंबईतली एक लाख साठ हजार सारखे आहेत. आणि अशा पद्धतीचा हा व्यवसाय वाढला पाहिजे, सुंदर दूध दिलं पाहिजे. आणि सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास आहे का याच्यात काय आहे नाही, कष्ट नाही. फक्त सातत्य ठेवा, निमित्त ठेवा, कष्ट करण्याची तयारी ठेवा आणि त्याचं मर्म समजावून घ्या आणि अशा पद्धतीचा हा व्यवहार व्यवसाय करा. भेटूया पुढच्या भागामध्ये.